मंडळी, एक अशी साडी जिची डिमांड इतकी हाय झालेली आहे, त्यामुळे मी तुमच्यासाठी त्या साडीचं कलेक्शन आणलंय. आता खूप जण असं विचार करत असतील की कोणती अशी साडी आहे जिची इतकी डिमांड वाढलेली आहे, इतकी डिमांड ह्या साडीची वाढलेली आहे. तर मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही इथे बघू शकतात की लुक वाईज किती सुंदर असं आर्टिकल आहे आणि एकदम बेस्ट असं कलेक्शन असणार आहे. सिम्पल सोबर आहे, बट ऑल ओव्हर इंडियामध्ये इतकी छान अशी डिमांड वाढलेली आहे, कारण की सिम्पल सोबर लुक सोबत आणि एकदम कम्फर्टेबल अशा साडीचं हे फॅब्रिक असणार आहे आणि यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे डिझाईन सुद्धाही अवेलेबल आहे. आता कोणते ते डिझाईन किंवा याचं फॅब्रिक काय, तर चला मी सांगते. तर तुम्ही इथे बघू शकतात मंडळी की कशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे. ऑल ओव्हर पूर्ण जी डिझाईन्स आहे किंवा कलर्स पॅटर्न आहे ते तुम्ही इथे बघू शकतात, किती छान आणि किती सुंदर असे दिसत आहे. आणि हे जे साडीचं कलेक्शन आहे ना, हे टोटली तुम्हाला कॅटलॉग पीसेस भेटणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही कॅटलॉग बघू शकतात, किती छान आणि प्रीमियम कॅटलॉग भेटणार आहे तुम्हाला. आणि लुक वाईज तशाच प्रकारे तुम्हाला इथे कलेक्शन पाहायला भेटणार आहे. म्हणजे की तुम्ही बघू शकतात वेअरिंग नंतरचा जो लुक असतो ना, किती छान असा दिसतोय, एकदम सुंदर. आणि अशाच प्रकारची व्हरायटी तुम्हाला फक्त ॲपल लाईफस्टाईलमध्ये इथे भेटून जाणार आहे. तर मंडळी, सर्वात पहिल्यांदा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकतात, किती सुंदर असं आर्टिकल असणार आहे. आणि यामध्ये जितकी पण डिझाईन्स असणार आहे ना, प्रत्येक साडीपेक्षा ही वेगळी आणि हटके डिझाईन आहे. का? कारण की यामध्ये टोटली जिओमेट्रिकल डिझाईन्स तुम्हाला पाहायला भेटतात ते. जसं की तुम्ही इथे बघू शकतात किती छान असा लुक येतोय साडीचा. आणि जो बॉडीचा बेस असणार आहे तो same as it is colour असणार आहे, फक्त जी बॉर्डर किंवा पदराची जी कलर आहे ना ते तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळे पाहायला भेटतात. आता ही जी साडी आहे पॅरेट ग्रीन कलरमध्ये अवेलेबल होते आणि तुम्ही इथे बघू शकतात किती छान असा साडीचा लुक येतोय. आणि मी तुम्हाला साडी सुद्धा ओपन करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण साडीची जी डिटेल आहे ती व्यवस्थितपणे समजेल. नेक्स्ट व्हरायटीची गोष्ट करूया, तर इथे बघू शकतात तुम्ही किती छान असा लुक येतोय, कारण की जॉमेट्रिकल जी डिझाईन आहे ना खूप छान आणि सुंदर लुक देते, कारण कलरफुल पूर्ण बॉर्डर आणि पदर असणारे, ज्यामध्ये तुम्हाला छान असे ॲसेसरीज म्हणजे की जे थ्रेडचे ॲसेसरीज असतात ना ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीने यामध्ये पाहायला भेटतात. ते बघू शकतात तुम्ही किती छान असा लुक येतोय. आणि मी सुद्धा आर्टिकल वेअर केलेला नाही ना, तो इतका सुंदर आणि कम्फर्टेबल आर्टिकल आहे. जसं की पदराची डिझाईन तुम्ही बघू शकतात की पदराची कशा प्रकारची डिझाईन असते पूर्ण बघू शकतात तुम्ही. कलरफुल पॅटर्न्स आहे, डस्टी चार्ट आहे मध्ये, पण एकदम एलिगंट आणि खूप सुंदर असा लुक येतोय. नेक्स्ट व्हरायटीची गोष्ट करूया, तर इथे बघू शकता तुम्ही बॉर्डरवरती तु-, तुम्हाला खूप सुंदर असा पिंक शेड इथे पाहायला भेटणार आहे. तशाच प्रकारे जी डिझाईन दिलेली आहे ती डिझाईनही तुम्ही बघू शकता, प्रिंटेड कॉन्सेप्ट आहे. फॅब्रिक एकदम तुम्हाला पूर्ण प्रकारे स्मूथ असं फॅब्रिक इथे पाहायला भेटून जाणार आहे. आणि जर तुम्हाला पर्टिक्युलर फॅब्रिक किंवा पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल मेसेज करू शकतात. आता एक आर्टिकल ओपन करून सुद्धा दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाजा समजेल. आता तुम्ही इथे बघू शकतात की हा जो पॅटर्न आहे खूप सिम्पल आणि एकदम बेस्ट असा आर्टिकल आहे, कारण की झिगझॅग स्टाईलची टोटली तुम्हाला साडीमध्ये व्हरायटी इथे पाहायला भेटते. जसं की तुम्ही इथे ऑल ओव्हर पूर्ण जो लुक आहे साडीचा बघू शकतात मंडळी, किती छान असा साडीचा प्रॉपर असा लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतोय. झिगझॅग पॅटर्न ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये बघायला भेटणार आहे. बॉर्डर वरती खूप सुंदर असं तुम्हाला पॅटर्न किंवा डिझाईन जी आहे ती तुम्हाला पाहायला भेटते आणि बॉडी जी आहे पूर्ण सिम्पल सोबर असणार आहे. आता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला कशी दिसते ते मला माहिती नाही, पण जेव्हा आपण समोर येऊ आणि फॅब्रिक बघू, जेव्हा पूर्ण डिटेल घेऊ ना, तेव्हा तुम्हाला वाटेल की हा खरंच ही जी साडी आहे खूप जास्त सुंदर आणि डिमांडेबल कलेक्शन असल्यामुळं आज तुमच्यासाठी हेच कलेक्शन दाखवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मंडळी, किती छान असा लुक येतोय. आणि जर तुम्हालाही तुमचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना, तर ॲपल लाईफस्टाईल सोबत जुळून तुम्ही तुमचा व्यवसाय सुद्धाही स्टार्ट करू शकतात. आता ब्लाऊज पीसेसची गोष्ट करूया तर ब्लाऊज पीस तुम्ही इथे बघू शकतात, ॲज it is जशी तुम्हाला बॉर्डर किंवा पदरामध्ये डिझाईन भेटते तशीच तुम्हाला ऑल ओव्हर पूर्ण जो ब्लाऊज पीस असणार आहे त्यामध्ये इथे प्रिंट पाहायला भेटते. बघू शकता तुम्ही लुक वाईज किती सुंदर असं वाटतंय. आणि यामध्ये आपल्याकडे अजून भरपूर काही डिझाईन्स अवेलेबल आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकतात एक अजून खूप सुंदर असा पॅटर्न्स अवेलेबल आहे. आणि प्रत्येक डिझाईन जे आहे ना स्वतःमध्ये एकदम हटके आणि आजपर्यंत अशा प्रकारची व्हरायटी मी तुम्हाला दाखवलेली नव्हते, बट he unique variety असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकतात किती सुंदर डिझाईन येते. मंडळी बघू शकता तुम्ही, स्कॅलप सारखी तुम्हाला यामध्ये डिझाईन पाहायला भेटते, एकदम वाव. आणि कॅटलॉग पीसेस आहे, तर तुम्हाला हे सगळे काही जे प्रोडक्ट्स आहे तुम्हाला सेट वाईज परचेस करावं लागणार आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट बिलकुल पण नाही करायचा आहे. आणि हो, जर तुम्हाला हे कलेक्शन घरी बसल्या बसल्या परचेस करायचं असेल तर तुमच्या जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे तिथे तुम्ही कॉल मेसेज करा आणि ही सगळी काही व्हरायटी इथे परचेस करू शकतात. आणि इतकंच नाही तर आपल्याकडे अजून भरपूर काही कॅटलॉग्स इथे अवेलेबल आहे. तर मंडळी अजून तुम्हाला दुसरी कोणती व्हरायटी बघायची असेल मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यावरती मी स्पेशली तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. आणि हो, जर तुम्हाला नवीन व्हरायटी डेली बघायची असेल किंवा तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही कलेक्शन शोधताय मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा सुरत आल्यानंतर व्हिजिट द्या. आता सुरतमध्ये हे शॉप कुठे लोकेटेड आहे तर सुरत आल्यानंतर सारोली एरिया पडतो आणि तिथून आशीर्वाद टेक्स्टाईल मार्केटमध्ये लोकेटेड आहे पाचव्या फ्लोअरवरती ॲपल लाईफस्टाईल, जिथे तुम्हाला साड्यांमध्ये भरपूर काही व्हरायटीज भेटतात. जसं बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघतच असाल की आपल्याकडे कशा प्रकारची व्हरायटीज अवेलेबल होऊन जातात आणि प्रत्येक दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन पाहायला भेटतं. हे फक्त सॅम्पल पीसेसच आहेत आणि जर तुम्हाला जितकी क्वांटिटी हवी तेवढ्या सगळ्या क्वांटिटीमध्ये इथे पीसेस अवेलेबल होऊन जातात. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.